शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 5 वाजलेत आणि इतकं वारं सुटलंय ना, असं गार थंड एकदम हवा आहे. आणि तुम्हाला मी दाखवते हे बघा, दुपारपासून इतकं हवा ना आणि वारं सुटलेलं आहे आणि थोडा थोडा अगदी पाऊस यायला लागलाय. मग ना बऱ्यापैकी आणून तोडून टाकलेले आहेत. आणि आणू इथं लागली खेळायला, हे बघ. आणि चला आत आत चल. इथं अगदी पावसात ना, थोडा थोडासा पावसात मी भांडी अशी घासून ठेवलेत. आता नितळायला ठेवलेत, नितळते पाणी का अजून ओली होतात काय माहिती. अनुला ना सो क्यूट आहे, किती पिल्लू छान आहे तुमचं, किती गोड बोलतंय अशी कमेंट आली आहे. तर ललिता असं त्या ताईंचं नाव आहे आणि त्यांच्यासाठी धन्यवाद बोल अनु, धन्यवाद मावशी म्हणाव, तुम्ही छान कमेंट केली मला. तर त्या ताईंचं धन्यवाद, त्यांनी खूप छान अशी कमेंट केली. आणि आता वरण करायचंय, तर वरणाला फोडणीसाठी ना मी लसूण सोलायला लागले. आणि आणू बघा, लाकडी खलबत्ता जो आहे ना त्यामध्ये लसूण टाकले एक पाकळी. आणि मला वरणासाठी द्यायला लागलीस तू चेचून, हा होय? मग कशाला, मग कशाला खेळायला? हा, तर अनुला खेळायचंय म्हणून एक लसणाची पाकळी घेतली. मला वाटलं तुम्हाला वरण फोडणी टाकायला लसूण चेचून द्यायला लागली. येते येते पिल्लूला आमच्या येते है ना. आज शाळेचा पहिला दिवस होता आणि पहिल्याच दिवशी अक्षूला काय मिळालंय तर नवीन पुस्तकं मिळालेत. तर इतिहास, नागरिकशास्त्र, इंग्लिशचं आणि गणिताचं आणि हिंदी आणि मराठी आणि सायन्सचं तेवढं जुनं मिळालंय. सायन्सचं काय नव्हतं का काय, त्यामुळे जुनं दिलंय. असू दे, काय काही हरकत नाही. आणि ह्याचं आपलं भूगोल एक राहिलं. तर आज पुस्तकं मिळाली बरं का, है ना. आज छान गेला ना दिवस, मैत्रिणी आलत्या ना. आता पुस्तकांना ना कवर घालायचा, आता ते काम आहे. तर बघू आता आज उद्या घालावेत. लागलं का हाताला? तर आता वरण भाताचा कुकर झालाय, आता वरण फोडणी टाकायचं राहिलंय.
आजचा मी ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय
बाय.